धुवायला न्यायचंय म्हणतोय भाऊ, मग आता काय माहित कसं करावा. आईला काय ताप आहे उन्हात तानाचे, उन्हात तानाचे. याच्यात मिनिंग राहतं हा असा रापा राप फिरतो आणि याच्यावर स्टिअरिंग फिरती. खरं काय ते जन्म होईल नसेल ना तेव्हापासून पिकअप मागं नाव राहतं. घर का बावगी नात करते काय भरली का चालली, या गोष्टी त्या त्या काळातले पिकअप हे सगळे आता आली. म्हणजे खरा डायलॉग जर असेल ना तर पिकअप वाल्याची. काय वाटतं योगेश तुला?
खरी गोष्ट आहे.
खरं आहे, पिकअप नाही का साहेब? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघू शकता आज आपल्या का आले योगेश फिटर उघडे अंगी. मार द्यायला पाहिजे यांना. हा 2 महिने झाले सांगितले या स्टेअरिंगचं काम करायचंय. जेव्हा आपण पावसाळा स्टार्ट झाला तेव्हापासून स्टेअरिंगचा विषय झाला आपल्या. का बघू शकता स्टेअरिंगची ऑइल सील बेरिंग गेली अरे, ऑइल सील बेरिंग जाईल होती, त्याच्यामुळे ही स्टेअरिंग हा रॉड डायरेक्ट असा वर निघून यायचा रप्पा रप्पा.
हम्म.
म्हणून बघू शकता वर निघून यायचा, त्याच्यावर थोडं स्पीड मार पण खालाय, त्याच्यामुळे काय अडचण होणार नाही. आणि आता ऑइल सील ते आणलंय का अजून खुलच राहिला का तू? अरे मी लय कामावरून आलो पण तू अजून खोलायचं चालू आहे का? आणि ही चोरेल पकडते एक ठिकाणून, तीच पकडणी चोरेल ती 30 रुपयाची. हो ते गांजाव गेला मालेगावच्या गांजावून कुशाल पकडतो आणली ना रे. आणि अशा प्रकारे इकडं खोल खाल चालू आहे त्याची. प्रॉपर जमत नाही तर अजून तसं काही शिकावं पण मग ठीक आहे, अजून करतोय बरं, शिकतोय शिकतोय ना रे, काय अडचण नाही.
हम्म.
बघा भरवूनच काम चालू आहे. इडं इडं वर ऑइल राहतं का इडं वर?
खाली इकडे बेरिंग राहते.
कुठं ऑइल खाली राहतं म्हणजे पंप बाहेर बाहेर काढायला लागेल.
हम्म. हम्म.
ई परा इथं वाढी झाले आता मोठे, इथले मोठे वाढी झाले, अवघड आहे. मशीन देऊ का?
हम्म.
मशीन देऊ कुठे?
तुमचं मशीन राहिलं बा दुकानावर.
आमचं मशीन इथं असेल पण ते तुम्ही तर खरा काळा काळा करून द्याल.
परत नको करू आपण.
हा ना, म्हणजे पहा फिरतोय झाडा ईद धरा जात्या आणि तालावर गेली राहून जात्या, काय उपयोग तुमचा? अशी कुठं वागणूक आहे का? हे ट्रॅक्टरचा हायड्रोलिक वर होत नाही, ते फिल्टर बदलायचे, खालतं पाईप साफ करून घ्यायचं क्लिअर कटमध्ये एकदम. आज स्टेअरिंगचं काम आहे, इंजिन ऑइल बदलायचं आहे, हायड्रोलिक फिल्टर, खालचं पाईप साफ करायचं आहे, ते Arjun चं बी तेच करायचं आहे, त्याच्यामुळं चालू आहे लढाई स्ट्रगल.
17चा दुसरा बॉक्स तिचा
काही अडचण नाही त्या बॉक्सला?
बॉक्सला नाही, नटाला अडचण दिसते मला.
नटक जिंदगीत कधी खोलेल नाही तो, मग खोलेल नाही तर मग स्लिप नाही झाला पाहिजे ना असं.
तोच विषय ना.
काय वाटतंस तुला?
खरी गोष्ट आहे.
मग आणि शिबलं कुठं होतं रे?
इकडंच होतं
असं कसं शिवलं राहिलं मध्ये असं?
ते, तिकडून टाकलं असं इकडे घुसला.
अवघड खेळ रे, अवघड खेळ. बरं आमचे काय असं गरम झालंय ना सध्या, एवढं गरम चालू आहे का असं वाटतं उद्या परवा पाऊस पडेल असं वाटत राहिलं, आता एवढं गरम होऊ राहिलं असं. इथे नको पडू भाऊ, लय जाम झालं पावसाने आता नकोच.
पडेल यार खरंच.
असं काय राहिलं तिथं? अडचण काय राहिली?
बहुत बडी अडचण.
चालू आहे, चालू आहे. परा हे पा बघा, ही बेरिंग जाईल होती आणि सगळं त्याच्यावर बेर पुढे इथं इथं काय
इथे मिनिंग मध्ये बसतो वरची बेरिंग फुटून याच्यात आलं.
नाही, ती मिनिंग झाली ती माहिती रे. या खाचीत, या खाचीत इडं ऑल राहतं का परत?
ऑइल सिलिंग. हम्म.
मग 100% बेरिंग फुटून मग इथूनच ऑइल निघत असली इडं निघताना.
हम्म.
म्हणजे पा किती वाढवायची काम आहे रे बाबा. इडं वर तर बेरिंग टाकू राहिला. आता इदो ऑइल नाहीच आहे म्हणतोय भाऊ. मग आता काय माहित कसं करावा. आयला काय ताप आहे उन्हा तानाचे, उन्हा तानाचे. याच्यात मिनिंग राहतं हा असा रापा राप फिरतो आणि याच्यावर स्टिअरिंग फिरती खरं. तो काय बा हा उपाधी काय काढून राहिला बेरिंगचं? कोण
कोण?
लोक आईस्क्रीम कोण खायच्या दिवसात तिथे बेरिंगचे कोण काढायला लागू राहिले रे देवा. हम्म? हा कोण आहे वरचा?
हम्म. कॉलम 12,000 रुपयाचे.
काय काय?
नुसतं एवढं पोंगळं 12,000 रुपयाचे, त्याच्यामधलं ते दुसरं
हा. अरे नाही नाही, मात्याला काय करू राहिला तू नेमकी?
आपण 350 रुपयाची बेरिंग टाकतो डायरेक्ट.
नाही नाही, पण झालं रे, मी तोडू का राहिला तू ते?
फोन निघत नाही.
हा.
फोन निघत नाही त्याच्यात.
गॅस वेल्डिंग केली असतं तर CO2 निघून जाईल ना.
नाही, काहीच गरज नाही. तुला एकदम प्रॉपर फोन टेन्शन नको.
पाच जो काढ पोराच चांगले चांगली स्टिअरिंग तोड राहिला हो.
माऊलीचं पण असंच झालं होतं ना रे.
एकच का?
हो.
हम्म.
उसका भी ऐसा ही जुगाड लगा. ते स्टेअरिंग तर डायरेक्ट हातात यायचं.
मग हे काय व्हायचं? ए, एक दिवस गेलो डायरेक्ट असं स्टिअरिंग वर डायरेक्ट हुडाला स्टिअरिंग लागली वर बाबा. आयला म्हटलं काय करावं, खाट्या ट्रॅक्टर आपटला ना, स्टिअरिंग पुरी वर निघून आली. झालं म्हटलं आता बसतच नाही न टाकली मग थोडीशी फिरली गारा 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 आठवडी बसून गेली रपकन मध्ये. त्या वाढवायचीच कामं चालते नाही ती. ती बेरिंग आता आपण काढली. दाखव रे, दाखव फिट रे बाई. हिची इथं होती हा पाईप तोडून ताडून बेरिंग काढायला लागते नाही, ते पुरं किड बदलायला लागत ना रे.
हम्म.
एवढंच आहे.
12,000 रुपयाचं कॉलम.
हां, हा कॉलम पर इडून तर इथं इथं खालपर्यंत इथं पुरा पायपा 12,000चा आहे. 350त गेम केला ना. हां, कोण दिल तुम्हाला 12,000 रुपये mahendra वाले हो. आणि बाई नवीन बेरिंग आहे. अहो बेरिंग थोडं खात्या पित्या घरसारखी द्यायची ना हो. लोकल म्हणजे एकदम बारीक बेरिंग आहे ही.
हम्म.
मी तर मग मोटरसायकल सगळी चाकाल तरी चांगली बेरिंग आता त्याच्यापेक्षा.
हा.
हो काहीतरी खत द्या त्या, काय तारा करी त्या. हे बघ, पाय पाया बेरिंगा ओके की एकदम बरं आहे बा.
मग
कापलं नाही ते कमरते.
हा असं.
काही नको काढत तू. हं? इकडे व्हिडिओ चालू राहतो, काही चावळावा काही नाही.
चुकी नाहीच ना माझी काही.
तुझी काय चुकी नाही रे, चुकी माझी रे, चुकी माझीच झाली.
मी विषय सांगेल नव्हता का?
हा, चुकी माझीच झाली, तुझी काही चुकी नाही योगेश. हे योगेश, योगेश.
काय वाटतं तुला हे मग?
काय काय विषय? बघा अशा प्रकारे आता बेरिंग बसवली गेली आहे. मला ओके का आता?
ओके मग.
हां हां.
नाथ खोळंजळगाव एकदम.
असे डायलॉग कापी करत नका तो कोणाचे भानगडी वात्या भानगडी.
पाहिलं मी.
हं. एखादी मला म्हणा भाऊ माडाला चोरला. अहो सगळ्यात पहिल्यांदा ना हे डायलॉग बिगलं सांगू तुला, कोणाचंच नाही हे डायलॉग, फक्त पिकअप वाल्याचे.
हा.
अहो पिकअपच्या मागं तुम्ही पहा ना अहो मी सांगतो बघा, मी कोणालाच नाव ठेवत नाही, पण मग काय ते जन्म होईल नसेल ना तेव्हापासून पिकअप मागं नाव राहतं. घर का बावगे नात करते काय भरली का चालली, या गोष्टी त्या त्या काळातले पिकअप हे सगळे आता आली. म्हणजे खरा डायलॉगचं जर असेल ना तर पिकअप वाल्याची. काय वाटतं योगेश तुला?
खरी गोष्ट आहे.
खरं आहे, पिकअप नाही का सारी रातली रात घर का बावगे येतच नाही तो, तुला गाडी वाकडी तिकडे करीतो, तो येत नाही तो विंचूरला गाडी उलटी करीतो.
मग
हसतो तो काय
माझी हिस्ट्री काढेल दिसती वाटतं.
चांगला उलटा झालता म्हणतो, बार उलटी पालटी गाडी कोळी गेलती गाडीत मावरा ना नाही बघा लय बेकार गाडी पडली होती.
एमटी झाली होती रे. एमटी.
एमटी झालती ना, पण मग पलटी झालती ना. एमटी वर तर काय हो, पलटी व्हायला महत्व आहे.
मग पलटी करायला महत्व यार.
उभे आलाय ना
नाही हा.
नाही नाही घ्या घ्या आवारा पाटा पाटा धुवायला.
घे चाल शेविंग घे चाल. थोडं करावंच लागतं.
हा आणि आता ना आम्ही चाललोय अबे गट्टा धुवायला, ह्याच्या हातात येतो गट्टा.
कपडे काळे होतील बरं का.
कपडे काळे धुवले ते चालतील, पण मग चांगलं धुवायचं. धुवून लय महत्वाचं. आयला म्हातारे नाही इकडं मध्येच काहीतरी काढून ठेवलं का ना भाऊ. आता म्हणजे ट्रॅक्टर न्यायची चोरी तिकडे आता आईला काय बिल वेरी एक एक खोल खोल
नको यार, ते फिल्टर पाना काय.
फिल्टर वाना काय म्हणजे काय युद्धाला त्या तलवारी घरी रे त्या काय उपयोग तुमचा रे. पीटर आयो, ए पीटर आयो, छे वाकून गेलं का ते, ते फेक ते सडेल हे घे ब्रँडेड. राव खाली थोडासा ते वाकेल रे हा ना असं.
सांगा अवघड परिस्थिती बरोबर तुमची. ए परा काय पडलं याच्यामध्ये?
16,000 पट्टी घे, 16,000 पट्टी घे.
हे पडलं का ना मार्ग हे लेवल पाहिजे पडलं. मनी होता भोळेपणा, नाही दाखवलं कधी मोठेपणा. आता हे खोलितो का वरचा भावरा?
काहीतरी पडेल वाटते मला त्याच्यात अजून.
कशात हेच पडलं, दुसरं नाही काय पडलं.
काय वाजू राहिले रे 16-17.
आता बाबा हे एक यंत्र आहे, हे कंपनीचं डिझेल काय ऑइल साफ करायचं यंत्र आहे. हे बाबा ट्रॅक्टरचा नाव घेतला ना गुण लय वेळ वाचायचं ते.
बंद करायला टायमाला ना
आता नाही हे ओरिंग खराब झाली हो याची रे, भेटते करून घ्यायची मग बनवून घेऊ ना आपण ओरिंग बनवून घेऊ डायरेक्ट.
सुट्टी नाही भेटत. डायरेक्ट फिल्टर घ्यावं लागेल. चांगली ना अजून बाहेरून खराब झाली ती. शॉकापच बरं का. ए आणि चाल डिझेलची पाटी इकडं बाळा.
घ्या घ्या डिझेल पाट घ्या.
काली जिंदगी काला नाम, एक नाम फिर भी बदनाम.
फिटर हां भांडे कोंडे पा ट्रॅक्टरचे भांडे. हा तो भावरा आहे जो ऑइलला याच्यामध्ये घेतो आणि फिरून फिरून ट्रॅक्टर फास्ट करतो. कंपनी काय सक्सेस आहे तुला वाटतंय सक्सेस आहे ये हे सिस्टम?
काय मग राव विषय
ओरिंग कुठं तरी सापडायला लागेल का भांगार बार करून त्या भावराच घेऊन येतो एखादा Arjun.
Arjun कुठं थोडे रे एवढे काय बोलतोय?
अहमदाबाद मग लागेल थोडं Arjun काही
जाऊ का एखाद्या पिकअप मध्ये बसून येऊ का फिरून पाहून?
जायचं आहे खरंच एक दिवस.
2-4 इंजिन घेऊन कधी म्हण ना चाल ना लगेच CNG load करून लगेच गचकन दिवशी जाऊन येऊ. <laughs> लगेच त्याला काय लागत हे बा फिल्टर या याला इकडे ॲरो आहे मार्किंग आहे बरोबर आहे.
मग काय जाऊन येऊ अहमदाबाद मा. चला हां
याला इकडे ॲरो आहे कदाचित दिसत नसेल तुम्हाला.
दिसतो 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 खाची त्याला डायरेक्ट.
इथे असं धरायचं, हे असं ॲरो लावायचं. लावलं का ॲरो? ते काळी रंग अशी टाकायची इकडं, अशी टाकली का नंतर हे घ्यायचं, याला पण इथे ॲरो आहे, हे ॲरोला ॲरो सगळे असे लावायचे, नाही तर तो फिल्टर जोडून पण काही उपयोग नाही होत. हा बोल्ट घ्यायचा, असं इकडे टाईट करून द्यायचा. त्याला 22 नंबरचा पट्टी पाहणं बसतो धरलं का असं आवळून द्यायचा.
बस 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 जाईल मला गोष्ट
ओके. नंतर इकडं कपड्याने असं पुसून घ्यायचं चांगलं व्यवस्थित.
चांगलं.
पुसला का? हा फिल्टर असा घ्यायचा, असा लावून द्यायचा, त्याच्यामध्ये फिरतो हा असा गोल गोल.
आता हे पुसून घ्या.
नंतर हा कप पुसून घ्यायचा. काळ्या कलरची ओरिंग खाली पडली आता.
त्याच्यामध्ये ओरिंग पडली.
हे मग उचल रे. नंतर ही ओरिंग पण थोडीशी पुसून घ्यायची.
हळूहळू पुस भाऊ, भेटत नाही ती. डायरेक्ट काय करू माहिती, ओरिंग तयारी कशी करायची माहिती?
झाला त्याच्यावर लावून द्यायचं.
डायरेक्ट जाय टूप ना नाही, जाड टूप, जाड जाड टूप कापून टाकायला.
लावून द्यायचं. असं ठेवून द्यायचा आणि ओढून द्यायचा. एकदम प्रॉपर काम करतो, काही विषय नाही.
बस पीठ हळूहळू बरं का.
गायकवाड. हे पाय, याच्यात असं तू पण निघत बुडीत बँकेचं आहे ते.
हा ना, कोणाला लागतं स्कॅन करू शकता.
काहीच कामाच नाही. हां, दाखवून द्या.
50 रुपयाचं आहे. संजय गायकवाड दिलं, देऊन टाकतील ना ते.
हो, देऊन टाकतील ना ते.
शिवला आणू का?
लागेलच.
अरे बरं का. आणि याला आहे ना 2-4 दिवसापूर्वी एखाद्या 500ला चुना लावेले बघा, डुप्लिकेट नोट देईल भाऊला.
वल्ली झाली.
कुठे धरे इकडं.
वल्ली झाली म्हणून वर आली ती.
ही वल्ली झाली. आपलं निवालांचे बंपर टोळी त्याला मी बा डायरेक्ट एका एक दोन कागद वेल्डिंग करेल, डायरेक्ट जॉईंट करेल. कागद पाहा लय वेगळा आहे बरं. डायरेक्ट तुम्ही पाहिलं नसेल डुप्लिकेट नोट तर बघून घ्या.
लय मोठी स्कीम दिली भाई.
हां, म्हणून सांगतो रे, ऑनलाईन घ्यायचं, UPI payment करायचं कधी बी, हे कॅशच्या मांजरीत लागू नका.
लय मोठी स्कीम.
ये पा नकली नोटा गप्पा गप फाटली, मग आता काय करायचं?
मग आता काय करणार त्याला? लय दिवस सांभाळून ठेवले, म्हटलं पाहू बा.
हां, भेटते की नाही कुठं?
भेटत नाही.
एक रुपया भेटणार नाही तुला हिचा.
कागद आहे ना रात्री.
लहान पोराला खेळायला दे एखाद्याला 500 रुपये.
कागद आहे ना, चालितो मी तो.
हां.
म्हणजे कसं लक्षात आलं पाहिजे पुढच्या वेळेस पैसे दिले ना.
नाही नाही, हा काका सोबत व्हायचं काय? हा कागद, हा का सोबत व्हायचं कायम कडक दिसतोय, मारून घे, असं करून घ्यायचा.
मार करायचा मग.
हां, पाय कोण दिलं कॅश असंच 500 नोट आणि हा वेगळा कागद बरं का. नाही नाही, डुप्लिकेट नोट आहे म्हणायचं. पा 500ला चुना लावेल याला.
अहो लई बीज जिरली माहितीये का, 500ला तर झटका बसला अंगच काय.
एका ट्रॅक्टर सर्व्हिसिंग गेली तुझी.
हा ना.
ए डुप्लिकेट 500 नोट घे रे घे पीटर म्हणा. पत्त्याचं सगळं मिटलंय, फक्त हायड्रोलिक फिल्टर आणि स्टिअरिंगचं राहिलंय. आता याचं ऑइल आणि ते बदलून घेऊ रपा रप, म्हणजे एकदाच कुदबी मिटून जातील. म्हणजे परत यावं की आता परत 300 तास टेन्शनच नाही आम्हाला ना.
350.
350 हे 4 तास आणेल आपण.
हा, त्याच्यावर आहे ना 400 तास.
4 तास ऑइल हे 4 तास परत पाहायचं काही काम नाही बघा. लोकल डिझेल पाहायला भेटत नाही बा. पा कसे नाशी ते पहा, त्या पा वतलं पा. म्हणजे किती 1 लिटर असं काय फिल्टर?
हम्म.
1 आणि 2 4 लिटर डिझेल घालून दिली नाही खुशाल. लोकल डिझेल पाहायला भेटत नाही रे बाबा. अवघड आहे रे फिटरायचं का.
ए बाबा, ते
आता दुसरा खोल पटापटा चल. झालाय आता फक्त आता.
डिझेलची पाटी इकडं.
एवढं साफ केला, ऑइल टाकलं का फक्त हायड्रिक ऑइल फिल्टर. याचं काही नाही रे, याचं ऑइल चेंज होतो ना, हायड्रिक ऑइल फिल्टर बदलायचं, बाकी काही नव्हतं याचं. बाकी तेच होतं शेअरिंगचं, बाकी काही नाही. आता एवढं झाला का क्लिअर ओके का चालला ट्रॅक्टर लगेच होतं परवा का आम्हाला.
रायडर घ्यावं का नाही?
रायडर नको घेऊ. कोणीच TVS पण गाडी घेऊ नका बंगार गाडी TVS कंपनीची गाडी.
नवीन मधली आली ती पण.
काय गाडीच घेऊ नको तुला, युनिकॉर्न घे लागेल तशी तांकाड यायला सस्पेन्शन जाऊ आवरेज करणं पाहिजे.
एवढी ब्रँड आहे, एवढी ब्रँड आहे.
हो लय कम्प्लीट गाडी व्हायची बात नाही, कम्फर्ट. हो
पण होंडाची गाडी चालून बघितली रे मी ती.
भारीच होती. कसं ऑइल घट होते बा, ऑइल बा कसं घट होतं. ओरिंग काढली त्याच्यामधली. आता ऑइल बघा, ऑइल भावऱ्याचा फायदा. ई परा पाय ऑइल ए बाहेर टाकते घाण. राहायचं स्क्रूच काम नाही आता. असं ऑइल घट होतं आणि याचा फायदा आहे म्हणजे ते पाहिलं ना कंपनी देते पण चांगल्या झाडे देते हो. जेव्हा पाहिलं सर्चिंग राहतो ना डागा चक दड मोठे डायरेक्ट पुरा राळ बिळच्या सगळे त्याच्यात राहते डायरेक्ट जबरमध्ये. चांगलं धू भांडे घे रे. आता शेवटची बादली घ्या. बघा बघा आता बाबा जेव्हा लय लय स्लो काम झालं बघा आता.
थकलो यार, काय करतो. पहिल्यासारखं थोडं राहिलंय.
घे रे घे. फिल्टर फोडून काढलं शेवटी ना पोराने. हे का चांगलं आहे का? हे चांगलंच ते, पण मग आता कसं आहे. चांगला चोंगा फिल्टर फोडला रे. फिल्टर आणले का नाही आठवण मला.
अरे वा रे.
आणले आणले, न घाबरू नको तू, घाबरू नको, धीर सोडू नको तू.
हैया.
शोकावर गंगे ये शोकावर. होऊन म्हणजे आमचा दुसरं काय नाही. चला झालं ते आणू दुसरा फिल्टर.
मग लगेच.
कसा फोडा फिल्टर दाखवा.
रापा रापा कोला. लावस ना तो फिटर व्हायची तेव्हा शिकला नाही. घरचे म्हणे शिक शिक, नाही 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 नाही, मला ट्रॅक्टर खोलायचं, ट्रॅक्टर खोलायचं. खोला आता फिल्टर खोला ना.
थोड्या वाचून तू गप्प बस ना.
का बरं?
थोड्या वाचून कशाला हे करतोय? रिंग घे रे मोठा 30-32चा.
रिंग पाना घे भाऊ.
अनबॉक्सिंग नंतर करतो.
आणि हीच ती 500ची नोट.
ओरिजिनल तो ओरिजिनल म्हणूनच घेतले. आज आज कळलं. दुसरा घे, 30-32चा घे. रिंग नाही मोठा.
फुल पाय खुलं ताकद लावायची वगैरे.
काय?
दोन ट्रॅक्टर सर्विसिंग ऑइल पाणी बदलून झालंय आपलं आता. फक्त आता एवढं स्टेअरिंगचा मॅटर मिटवायला का समजून जाईल. न्यूज फडकं घेतला असतं पुसायला हातबीत काळे कुळे. 500ची नोट पाय, 500 की नोट ले लो 500. खेळ हे असे भाऊ.
मला पण हे मोठं मशीन घ्यायचं.
झालंय फायनली आपला पंप फिट झालाय बघा इकडं. आणि स्टेअरिंगचं ओके, फक्त वरच ना टावळाच राहिला आता.
हां.
रप्पा रप्पावळा. डॅशबोर्ड फिट झाला का ओके. mahendra ओके हो जाएगा फिर हमारा भी, काहीच वांदा नाही. फायनली झाला ट्रॅक्टर चालू, बघू शकता. Okay okay, steering okay. Brake दाबून चल. झालाय ओके. आता हा चालू करून याचं डिझेल पास करून घ्यायला एकदा, म्हणजे ओके. याला तर मागं हॅरोय रपा रप झालंय आता, टेन्शन नाही राहिलं आपल्याला आता. परत 400 तास तर काही विषयच नाही पाहायचं, परत गरज नाही. टाइम टू टाइम काम केलं टेन्शन राहत नाही. ओके, ती यस माग जाऊ क्या?
तर फायनली आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशी व्हिडिओ काढतोय, त्याच्यामुळे काही मनावर घेऊ नका. तर फायनली आपलं सर्व्हिसिंग काम ओके झाले, ट्रॅक्टर ओके, बॅटरी डाऊन झाली तिची, परत मी हे करून चार्जिंग लावली आपण आता. ट्रॅक्टर आता कामं झाला ओके, सर्व्हिसिंग बिर्व्हिसिंग क्लिअर झाली. आता टेन्शन नाही, ड्यूस फारची व्हायली फक्त कोबाल्टची झाली, आता फक्त न्यू हॉलंडची पण झाली, सगळ्याकडे क्लिअर केली आपण. ठीक आहे, व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या अजून एखाद्या चांगल्या व्हिडिओमध्ये.